शिवभूमी रायगड, दी.बा. पाटील साहेबांची साथ डोंगरावरील प्रकल्पग्रस्तांची आस, अशा प्रकारे हाक आपण दिली ही देशाच्या पंतप्रधानांना. आपला हा जो कार्यक्रम आहे, आपण कोणाच्या गाड्या फोडल्या नाही, रस्त्यावर उतरलो नाही किंवा कुठले चक्का जाम केला नाही. हा वेगळा एक संकल्प घेऊन आम्ही डोंगरावर चढलो आहेत आमचे प्रकल्पग्रस्त. आणि फक्त डोंगरावर चढण्याचं एकच कारण आहे की या देशाच्या पंतप्रधानांना आमच्या प्रकल्पग्रस्तांची व्यथा कळावी. आमची प्रकल्पग्रस्तांची व्यथा हीच आहे की इथं होणाऱ्या नोकर भरती या स्थानिकांना मिळाव्यात. आणि त्यांना सुद्धा आम्ही 100 वेळा सांगितले की जमीन आमच्या हक्काची आहे, ते आमच्याच बापाचे आहे, हे आम्ही तुम्हाला दिलेले आहे आणि आमच्या मुलांना 100% इथं प्राधान्य मिळालं पाहिजे, अशी आमची प्रामुख्याने भूमिका आहे. आणि त्याचप्रमाणे या विमानतळाला नाव लोकनेते दी.बा. पाटील साहेबांचं मिळालं पाहिजे, ही आमची आग्रही भूमिका आहे. ही आमची आग्रही भूमिका मी 2008 साली मांडली होती आणि तेव्हापासून आज तागायत प्रकल्पग्रस्त मैदानात उतरून विमानतळाला नाव दिबा पाटलांचं कसं मिळेल हे बघत आहे. मी पंतप्रधान साहेबांना आवाहन करतोय, त्यांना विनंती करतोय, आपण जे केलं तेच करा. आपण यापूर्वी गोव्याच्या विमानतळाला जो नाव तुम्ही दिलं मोपा विमानतळाला मनोहर पर्रीकरांच्या नावाने, ते या गोव्याचे माजी मुख्यमंत्री होते, ते संरक्षण मंत्री होते आणि गोव्याच्या मुख्यमंत्र्यांचं नाव तुम्ही मोपा विमानतळाला म्हणजे मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट असं दिलं. ते कधी दिलं? ते दिलं 11 डिसेंबर 2022ला. पण प्रत्यक्ष त्या दिवशी विमान उडलं का? तर ते बिलकुल उडलं नाही. ते विमान उडलं 5 जानेवारी 2023ला. म्हणजे याचा अर्थ विमानतळ हे सुरू करण्यापूर्वी तुम्ही त्यांचं नाव दिलं. अतिशय आनंद वाटला, कारण मनोहर पर्रीकरांसारखा एक खंबीर नेतृत्व आणि त्याचं नाव तुम्ही गोव्याच्या विमानतळाला दिलं, त्याचा आम्हाला आनंद आहे. परंतु आमची प्रतिक्रिया हीच आहे की प्रकल्पग्रस्तांची आमची भावना आहे की या विमानतळाला नाव लोकनेते दी.बा. पाटील साहेबांचं मिळालं पाहिजे. आणि ती 2008 सालपासून आमची मागणी आहे. तुम्ही 2017ला आमच्या गावात येऊन, आमच्या उलव्या हद्दीत येऊन तिथे घोषणा केलीत, परंतु विमानतळाची घोषणा नाही केली. त्यावेळेला तुम्ही सांगितलं होतं की 2019ला विमानतळ सुरू होईल. आज 2025 आहे. आता देखील या राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब येऊन त्यांनी सांगितलं की ऑगस्टच्या एंडपर्यंत होईल. त्याच्या अगोदर ते सांगत होते की जानेवारीला होईल, फेब्रुवारीला होईल, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट. आम्हाला वाटलं की आता 15 ऑगस्टला तरी तुम्ही नाव डिक्लेअर कराल. पण तुम्हाला आम्ही हेही सांगू इच्छितो की विमानतळ हे 1-2 महिन्यात होऊ शकत नाही. कमीत कमी साधा जो विमानतळ आहे त्याचा नॅशनल डोमेस्टिक जर विमानतळ सुरू करायचं असेल तर अजून 3-4 दिवस महिने लागतील. आणि त्यानंतर तुम्ही सांगितलं की एक वर्षाने आम्ही आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू करू. अहो, ते शक्य होणार नाही, कारण एक वर्षाने आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू करायला तिथे इन्फ्रास्ट्रक्चर नाही, तिथे 5 स्टार हॉटेल्स नाहीत, मेट्रो नाही, तिथं कोस्टल रोड तयार झाला नाही आणि कुठला काही पाहणी न करता उगीच आपण घोषणा करता तर ते अत्यंत चुकीचं आहे. मी सांगू इच्छितो, तुम्ही लवकर विमानतळ सुरू करण्याची घाई करू नका. तुम्ही तुमच्या येणाऱ्या सप्टेंबरमध्ये 17 सप्टेंबरला तुमचा वाढदिवस आहे, त्या दिवशी तुम्ही घोषणा करा किंवा 25 डिसेंबरला माननीय अटल बिहारी वाजपेयी यांचा वाढदिवस आहे, त्या दिवशी घोषणा करा की येणाऱ्या विमानतळाचं नाव हे लोकनेते दी.बा.पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असेल. पण ज्या दिवशी घोषणा कराल त्या दिवशी ते विमान तिथून उड्डाण करू नका. विमानाचं उड्डाण करा 13 जानेवारी 2026 रोजी. त्याचं कारण असं आहे, 13 जानेवारी 26 रोजी ही दी.बा.पाटील साहेबांची जन्मशताब्दी आहे आणि त्या जन्मशताब्दी म्हणजे 100व्या जयंतीचा सुवर्णयोग आलेला आहे. आणि सुवर्णयोगाच्या दिवशी तुम्ही जर विमान हे उडवलं तर तो इतिहास होईल, इतिहास घडून जाईल आणि आमची प्रकल्पग्रस्तांची मान अभिमानाने इथे उंचावली जाईल. आमच्या प्रकल्पग्रस्तांची व्यथा आपण ऐकून घ्या आणि लवकरात लवकर 17 सप्टेंबर किंवा 25 डिसेंबर रोजी लोकनेते दी.बा.पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नाव घोषित करा आणि 13 जानेवारी 2026ला त्याचं प्रत्यक्ष उड्डाण करा, अशी प्रकल्पग्रस्तांच्या साथीने मागणी करतोय. तूर्त इथंच थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दी.बा.पाटील साहेबांचा, दी.बा.पाटील साहेबांचा.
रुपेश बोला. बोला. बोला बोला. प्रशांत सर या.
इथे या, इथे या. इथे या. अरे
बोल, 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 बोल.
विक्रांत घरे साहेब या इकडे 2 मिनिटं.
विक्रांत ये ना, ए विक्रांत ये.
या या या. अहो, अजून काही माहिती नाही का 13 जानेवारी 2 साहेबांची 100वी
महिलांचा फोटोशूट.
हे पाणी द्या, पाणी द्या ना.
पुरे या, येता उभे राहा. यांना उभे राहू दे.
ऐका ऐका, अवतार नको.
अरे मुख्य प्रवक्ता आहे आपला.
अवतारचा विषय.
नाही नाही, माझा आहे.
आणि संकल्पना या माणसाची हो.
तुम्ही या इथं उभे राहा जरा.
या महिला या.
ही संकल्पना होती ना या माणसाची आहे, विक्रांत खरे त्यांची.
हो वहिनी, वहिनी.
आपण ती साकारली.
मेन पाहुण्यांचं हे करा. अरे बापरे, वरती आलो मी, तुम्ही नाही दिसले.
अरे बाबा, बाबा बाबा, राज ठाकरे, राज ठाकरे साहेब आले.
या या.
या या या.
ते पण स्पोर्ट्समन आहेत.
या या.
आपले राज ठाकरे साहेब आले.
पहिला पहिला घोषणा द्या.
सेम
ट्रेक करून आलोय.
हे राज ठाकरे आमचे.
राज ठाकरे मग सेम. मग
घ्या घ्या, काय
या पाठी, या पाठी, या सर्व.
कोण त्यांना बोलणार आहे? मी त्यांना राज ठाकरे बोलणार समजतो, बरोबर ना?
असं असं पत्रा मागे या, मागे या, मागे या.
सर्व पाठी या.
नाही नाही. हो हो,
लोकनेते दी.बा.पाटील साहेबांचा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही?
नोकऱ्या आमच्या हक्काच्या, नोकऱ्या आमच्या हक्काच्या.
घ्या, चला बोला. हो घ्या, बाईट द्या, बाईट द्या, बाईट द्या. हा, घ्या. झाली आमची, झाली बाईट.
हो विक्रांत, हो विक्रांत.
नंतर ब्लॉक नाही करणार
ए परत घे, सगळ्यांच्या परत घे.
आज सर्व भूमिपुत्र एक वटलेले आहेत दी.बा.पाटील साहेबांच्या नावासाठी आणि डोंगरावरती त्यांनी डोंगरावरती चढले होते सर्व दिबा पाटीलांचे भूमिपुत्र. आज आपल्या सोबत आहे माजी सभापती राजेंद्र पाटील साहेब आणि हे भूमिपुत्र आहेत. दादा, काय सांगाल की आज आपण या ठिकाणी आलेला आहात आणि डोंगरावरती आपण गेलेलो होते सर्व भूमिपुत्र, नक्की काय मागणी आहे आपली?
डोंगरावरून एक हाक दिबांच्या नावासाठी आम्ही केली आणि अभिनव संकल्पना खरं पाहता माझे मित्र विजय शेडोंकर, सचिन केनी, सर्व या उलवावासियांनी, विक्रांत गरजा मंडळींनी केली आणि जी नवीन कमिटी स्थापित केली त्या नवीन कमिटीला माझ्या मनापासून शुभेच्छा. मागच्या कमिटीने काय केलं, ती किती चांगली होती, किती वाईट होती, कारण ते बोलण्यापेक्षा आपण काय चांगलं करणार आहोत त्याच्यावर आपण लक्ष ठेवूया. आणि प्रामाणिकपणे मी तुम्हाला याने सांगू इच्छितो, मी तुमच्या कधी बोललो नाही, पण काल परवाच मी राजसाहेब ठाकरेंशी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, त्यांना एक निवेदन देऊ इच्छितो. आणि ह्या पुढचं आंदोलन मराठी मनाचा मानबिंदू असलेल्या राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली विमानतळाला धडक मोर्चा आम्ही काढणार आहोत. त्यासाठी मला सर्व प्रकल्पग्रस्तांची विमानतळ बाधितांची मदत लागणार आहे. कृपा करून कुठल्याही प्रकारचे राजकीय मतभेद बाजूला ठेवून आपला स्थानिक प्रकल्पग्रस्त तिथं कामाला लागला पाहिजे, त्यांना नोकऱ्या मिळायला पाहिजे, त्या उद्दिष्टावर आपण सगळे एकत्र होऊया. इतकंच या निमित्तानं बोलेल. आणि पुन्हा एकदा <clears throat> भर पावसात सुद्धा या पावसाच्या आवाजाला न जुमानता मोठ्या संख्येनं ते प्रकल्पग्रस्त विमानतळ बाधित लोक जमा झालेत, त्यांना मनापासून मानाचा मुजरा. जय हिंद, लाल सलाम, जय दी.बा.पाटील.
सर, एकीकडे
दी.बा.पाटील साहेबांचा, दी.बा.पाटील साहेबांचा.
अरे एक प्रश्न आहे, थांब ना, एक प्रश्न आहे, थांब ना, पकड.
बोला बोला.
सर, एकीकडे प्रधानमंत्री इथे येऊन गेले आणि दुसरीकडे आमदार प्रशांत ठाकूर यांनी आवाहन केलंय की दी.बा.पाटील साहेबांचं नाव लागणार इथे लागायला पाहिजे.
पाणी पाणी.
तर मग पुढचं तुमचं जर नाव नाही लागलं तर कशा प्रकारे आंदोलन असेल?
मी या निमित्तानं सांगू इच्छितो की आमदार प्रशांत ठाकूर साहेबांनी सांगितलं, दिबांचं जर नाही लागलं तर आम्ही राजीनामे देऊन आम्ही आंदोलनाच्या सरकारच्या विरोधात उतरू. प्रशांत ठाकूरांच्या या भूमिकेला आमचं जाहीर समर्थन आहे.
जय शिवाजी, जय भवानी.
प्रशांत ठाकूर आमच्यासोबत आंदोलनाला आले तर त्यांच्यासोबत दोन पावलं आम्ही पुढे चालू. आणि दिबांच्या आमचा आग्रह आहे. आणि दिबांचंच एक वाक्य आहे की छेडलेले हे युद्ध आहे, मोदी सरकार छेडलेले युद्ध आहे. दिबांचं जे वाक्य आहे, युद्धामध्ये अनेक लढाई होत असतात, युद्ध जिंक्यामध्ये लढायचं असतं. दिबांची आण घेऊन सांगतो, रतनजीत झेंडा दिसतो तो पाटील विमानतळ फडकवल्याशिवाय, दिबांचं नाव लागल्याशिवाय मी स्वस्त बसणार इतकं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे जमीन आमच्या हक्काची.
दी.बा. पाटील साहेब.
हे चालू करा, चालू करा एकदा. घ्या. विजय शिरडोणकर आम्ही बनवलाय, आम्हीच केलाय ना.
नाही नाही, त्यांची झाले, सुदामबाईंची घेऊ ना.
तुम्ही वेगळ्या पद्धतीची आहे, तुम्ही घ्या.
अच्छा, तुम्ही परत देता?
ऑर्डर मेंबर.
दारू घ्याल त्या तसे नको. मी स्पष्ट वक्ता आहे, सांगते तुम्हाला. हे केलंय ना संकल्प आम्ही केलाय. सगळ्यांची घ्या, पण पहिल्यांदा आमची घ्या. आमच्या व्यथा मांडल्या पाहिजे. जमीन आमच्या बापाची गेलेली आहे.
आपल्या काय मागणी आहे सरकारकडे आणि कशा प्रकारे भूमिपुत्र एकजुटीने उतरलेला आहे या डोंगरावर, नक्की काय भावना व्यक्त कराल?
मी जय शांताई नामदेव शिरडोणकर आपल्याद्वारे सांगू इच्छितो की नवीन होणारा विमानतळ आहे. 2008 साली पहिल्यांदा मी भूमिका मांडली होती की आमची घरदार आम्ही केव्हाच सोडू, त्या घरादारांचा आम्ही त्याग करू, देशासाठी त्याग करू, फक्त आणि फक्त या विमानतळाचं नाव लोकनेते दी.बा. पाटील साहेबांचं मिळालं पाहिजे. आणि ही भूमिका ही महाराष्ट्र सरकारने पण मान्य केली आणि तो प्रस्ताव पाठवला केंद्र सरकारकडे. त्याला 2 वर्ष झाली, 2 वर्ष धुळकात तो पडलेला आहे. म्हणून माझी याद्वारे तुम्हाला पंतप्रधान मागणी आहे की तो प्रस्ताव अजून धुळात पडला आहे. अहो तुम्हीच दिलात ना, काय तुमचे जी मंडळी आहेत ती सांगतात, तुमचे जे प्रतिनिधी त्या विमानतळ सुरू नाव देण्यात येते, त्यांचं विधान मी तिथं चुकीचं ठरवतोय. कारण विमानतळ हे काँग्रेसच्या कालावधीत काय झालं ते जाऊ दे, भारतीय जनता पार्टीच्या कालावधीत गोवा राज्यात, महाराष्ट्र सरकारच्या बाजूचं गोवा राज्य आहे, तिथं नवीन जेव्हा विमानतळ सुरू झालं ते विमानतळाला नाव दिलं मोपा विमानतळ मनोहर पर्रीकरांचं मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ. ते कधी दिलं? ते दिलं ते 11 डिसेंबर 2022 रोजी केली त्याची. पण प्रत्यक्ष त्या दिवशी उड्डाण झाला का? तर बिलकुल नाही. प्रत्यक्ष विमानाचं उड्डाण झालं 5 जानेवारी 2023ला पहिला इंडिगोचं विमान उडला. अहो मग विमानतळ सुरू करण्यापूर्वी जर गोवा राज्यामध्ये मनोहर पर्रीकरांचं नाव देता येतं, अत्यंत चांगल्या व्यक्तिमत्वाचं नाव दिलं, आम्ही यांचं अभिनंदन करतो की तुम्ही खूप चांगल्या व्यक्तिमत्वाचं नाव दिलं. त्याचप्रमाणे आमची जनभावना आहे की पाटील साहेबांचं मिळालं पाहिजे, पण ते विमान सुरू करण्यापूर्वी मिळालं पाहिजे. आता यांचं विमानतळ सुरू कधी होते? 2017 साली माझ्या स्वतःच्या सातबारा असलेल्या माझ्या वडिलांच्या नावे नामदेव पांडुरंग शिरडोणकर, योगायोग असा की तिथेच विमानतळाचं उद्घाटन झाला. पण पंतप्रधानांनी तिथं घोषणा केली की 2019ला विमान होणार आहे, तो का झाला नाही, आज 2025 आहे. जानेवारीत घोषणा केली का आत्ता होईल, त्याच्यानंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, आता मुख्यमंत्री येऊन गेले, त्यांनी सांगितलं काय ऑगस्टच्या एंडला होणार आहे. अहो आम्ही वाट बघत होतो का 15 ऑगस्टला तरी सुरुवात करतील, पण ते काही त्यांना करता आलं नाही. तर सांगू इच्छितो की विमानतळाची घाई करू नका. विमानतळ हे काही अजून तयार झाले नाही. उगाचच आपलं काहीतरी करायचं आणि त्याचा कामाचा दर्जा घसरवायचा. विमानतळ सुरू करताना ह्या विमानतळाचा आंतरराष्ट्रीय असं विमानतळ आहे, तर आंतरराष्ट्रीय दर्जाचा तो विमानतळ असला पाहिजे. बघा आजूबाजूला जाऊन चला, किती खड्डे पडलेले आहेत रस्त्यामध्ये, काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे. अहो, येणारा फॉरेनर आहे, परदेशी पाहुणा आहे, तो काय येईल आणि काय तिथं धाब्यावर बसेल जेवायला?
डगरे घाल का?
तो जाईल तो 5 स्टार हॉटेलमध्ये जाईल. तिथं 5 स्टार नको, तिथं मेट्रो नको, तिथं जो कोस्टल रोड आहे तो अजून तयार झाला नाही. याचा अर्थ विमानतळ हा पूर्णपणे तयार झालेला नाही. विमानतळ पूर्ण करायचं असेल तर त्यांना जे विमानतळ जे तयार करायचं आहे तर त्याचं तयार करण्यासाठी मी पंतप्रधानांना याद्वारे सांगू इच्छितो की तुम्ही तुमचा वाढदिवस आहे 17 सप्टेंबर रोजी, त्या वाढदिवसा दिवशी तुम्ही घोषणा करा किंवा अटलच्या वाढदिवसा दिवशी घोषणा करा. त्यांचा वाढदिवस आहे 25 डिसेंबर, पण ज्या दिवशी घोषणा कराल त्या दिवशी विमान उडवू नका. तर तो विमान प्रत्यक्षात उडवा 13 जानेवारी 2026 रोजी, कारण 13 जानेवारी 2026ला जन्मशताब्दी आहे दिबांची, 100वी जयंती आहे. त्यांचा जन्म हा 1926चा आणि योगायोग असा सुवर्णयोग जुळून आला आहे की त्यांचा जो येणारा जानेवारी महिना आहे त्या जानेवारी 2026मध्ये त्यांना 100 वर्ष पूर्ण होत आहेत. ती जन्मशताब्दी साजरी करा आणि इतिहासात नोंद करा की दिबांच्या जन्मशताब्दी दिवशी त्याच त्यांच्याच मातृभूमी, त्यांच्या कर्मभूमीमध्ये त्या विमानतळाचं नाव लोकनेते दि.बा. पाटील साहेबांचं दिलं गेलं आणि ते दिलं गेलं हे लोक पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आपला देखील असा भारतात नाव आहे, जगात नाव आहे, हा असा प्रकार केला. हा आमचा संकल्प जर तुम्ही मानलात तर तुमचं अधिक नाव होईल आणि इतर कोणत्या कुठल्या नावाचा तुम्ही इथे मनात देखील आणू नका, कारण प्रकल्पग्रस्त हा अत्यंत शांत आहे. आज दिबा पाटलांचा जो झेंडा आहे हा आता एक 4 दिवसापूर्वी मी पुन्हा संकल्पने मी बनवला आहे, स्वतः प्रकार आहे, पण तो दिबा पाटलाचा झेंडा आहे तो पांढरा आहे, त्याच्यावर रक्तरंजित डाग आहे. तर तो रक्तरंजित डाग 1981 आणि 84च्या जासईच्या लढ्यामध्ये जेव्हा दिबा पाटलांनी यांना शर्ट रक्ताने माखला होता आणि तो रक्तरंजित झेंडा घेऊन त्यांनी हाच आपला झेंडा असा सांगितलेला आहे. त्यामुळे आपण हे लक्षात ठेवा, या झेंड्याचा रंग पांढरा आहे, लाल आहे, पांढरा शांतीचा आहे आणि लाल हा क्रांतीचा रंग आहे. आम्ही शांत आहोत, परेशान आहोत, पण जर तरी क्रांती आम्ही घेऊ. आणि निश्चितपणे आज आम्ही शांतपणे इथे वेगळा संकल्प केला. जगामध्ये देशामध्ये कुठेच असा संकल्प नसेल त्या प्रकल्पग्रस्त आणि लोकनेते दि.बा. पाटील साहेबांचं नाव या विमानतळाला द्याल, कारण ही भूमी आहे, ही आमची भूमी, आम्ही स्वभूमी असं संबोधतो. त्याचं कारण असं, कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. या भूमीमध्ये हा दि.बा. पाटील साहेबांसारखा एक सुपुत्र आम्हाला जन्माला मिळालेला आहे आणि त्यांचं मार्गदर्शन, ते आमचे गुरु आहेत, त्यांचा विमानतळाला नाव आपण द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तूर्त इथंच थांबतो.
झालं
जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाय बाय. होईल का आता लगेच तुला दुसरं द्या.
नाही झालं.
विचार.
साहेब, काय सांगाल? भूमिपुत्र सर्व या ठिकाणी आलेले आहेत, डोंगरावरती चढले होते, काय मागणी होती त्यांची आणि कशा प्रकारे आपण या ठिकाणी त्यांना तो आपण भूमिपुत्र आहात, नक्की काय सांगाल या?
सर्वप्रथम आम्ही भूमिपुत्र गांडू आहोत. त्या ठिकाणी आम्हाला आहोत, त्याच्यामुळे 12.5% ऐतिहासिक जन्म झाला न भूतो न भविष्यती. त्या दी.बा. पाटील साहेबांच्या नावासाठी जर भूमिपुत्र एकवटत नसतील तर खरोखर ही खेदाची बाब आहे. आम्ही सगळे आताचे भूमिपुत्र जे राहिलोय हे नेत्यांच्या हातचे बाहुळे झालोय. माझा नेता सांगेल तेच मी ऐकणार अशी परिस्थिती झालेली आहे. दी.बा. पाटील साहेबांमुळं आपण नावावर जाणंच सगळे आम्ही भूमिपुत्र विसरलेलो आहे. आज वास्तविक इथे लाखोच्या संख्येने लोक असायला पाहिजे होते, तरीही ज्यांनी हे आयोजन केलंय त्यांचं मनापासून अभिनंदन करतो का त्यांनी हा अनोखा उपक्रम घेतलाय आणि डोंगरावर चढून आपला एक संदेश हा इथल्या प्रशासनाला दिलेला आहे. आज उद्धवजी ठाकरेंचा पायउतार झाल्यानंतर 3 ठराव जे पास झाले होते त्यामध्ये 2 जिल्ह्यांची नावं आणि तिसरा हा विमानतळाचं नामकरण. 2 जिल्ह्यांची नावं बदलली, परंतु दी.बी. पाटील साहेबांचं नाव कुठे धूळ खात पडलाय. खरं तर हे सत्ताधाऱ्यांचं पाप आहे आणि हे सत्ताधारी यांचं पाप वाहून कधीतरी दिल्लीला जातात, एक फोटो काढतात, लोकांना दाखवतात. चर्चा चालू आहे. ज्या पद्धतीनं धाराशिव संभाजीनगर नावं झाली, पण दी.बा. पाटील साहेबांचं नाव का थांबल्यात? विमानतळावर देशाचे दस्तखुद्द पंतप्रधान येतात, ते त्यांच्या भाषणात उल्लेख करत नाहीत. आता अलीकडे दिवसापूर्वी आपण बघितलं असेल पनवेल महानगरपालिका सिडकोने पत्र पाठवलं, तुम्ही नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे फलक लावा. यांना हिंमत येते कुठून? म्हणून इथले स्थानिक आमदार, इथले खासदार हे सगळे याच्यामध्ये बडबडले आणि यांना स्वतःला दी.बी. पाटील साहेबांचं नाव द्यायचं नाही. नाव द्यायचं असतं तर आज हे राजीनामा देऊन इथं रस्त्यावर आले असते. माझा आपल्या माध्यमातून त्यांना पुन्हा प्रश्न आहे, खरोखर तुम्हाला दी.बा. साहेबांचं नाव द्यायचं असेल तर तुम्ही आता राजीनामा द्या, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्यात आणि माझी भूमिपुत्रांना विनंती आहे का सर्वांनी या निवडणुकीला बहिष्कार टाका, तेव्हा कुठं सत्ताधारी तुमची बाजू ऐकेल, अन्यथा तुमच्या या मागणीला ते काही सिरियस घेणार नाहीत. आपण ज्या जेवढ्या जोराने तीव्रतेने आंदोलन मोर्चा काढू तेवढी दखल आपली घेईल. म्हणून आपल्याला प्रत्येकाच्या घरी जाऊन आपल्याला आवाहन करावं लागेल की अभि नाही तो कभी नाही, म्हणून सगळ्यांच्या घरोघरी जाऊन नवीन अभियान राहून त्याच्यात एकच सर्व राजकीय आपला बाजूला ठेवून फक्त आपला एकच अजेंडा ठेवायचा आहे का दी.बा. पाटील साहेबांचं या विमानतळाला नाव लागलं पाहिजे, अन्यथा आम्ही कुठल्याही निवडणुकीला मतदान करणार नाही आणि कुठल्याही राजकीय पक्षांचे झेंडे हातात घेणार नाही. धन्यवाद.
परंतु या ठिकाणी आज सर्व भूमिपुत्र डोंगरावरती चढले होते, परंतु या ठिकाणी अतुल पाटील जे दिबा पाटलांचे सुपुत्र आहेत हे या ठिकाणी आलेले नाहीत, या संदर्भात आपली काय भूमिका?
बघा, त्यांच्याविषयी काहीतरी बोलावं उलट सुलट, ते योग्य वेळ आली का मी ते बोलणारच आहे, पण आता तो विषय नाही. आपला आता विषय आहे का दी.बा. पाटील साहेबांचं नाव लागलेलं आहे, त्याच्यामुळं अतुल जे आले काय किंवा कोणी आले नाहीत, कुणासाठी वाट बघायची नाही आणि हा लढा असाच चालू ठेवायचा.
तर तुला सांगितलं असतं तर तो.
बाईंनी सांगितलं. ए, दे ना.
या ना भाऊ, या ना, या ना.
पण दे दे दे, ये. जोपर्यंत नाही ते दे ना.